साडेसात लाख रुपयाचं कर्ज.
मी मारुती तुपे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, आमचे नेते अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर आदर्श महिला बँकेच्या विरोधात आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आमचे मित्र देवीदास शेळके यांच्या आईने रंजना विठ्ठल शेळके विठ्ठल शेळके यांनी शेतीवर कर्ज घेतले होते साडेसात लाख रुपये. मागच्या महिन्यामध्ये आदर्श बँकेने त्यांना नोटीस बजावली का तुम्ही पंधरा दिवसात अडोतीस लाख रुपये भरा. त्यांची आज परिस्थिती एवढी नाजूक असून ते पैसे भरू शकत नाही. दुसरा विषय, मागच्या वर्षी बँकेवाल्याने त्रास देऊन वेळोवेळी त्यांच्या वडिलांचं मानसिक संतुलन बिघडून मागच्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. तरी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना अशी विनंती करतो का त्यांना नुकसान भरपाई म्हणून बँकेमार्फत पन्नास लाख रुपये देण्यात यावे व या अडोतीस लाख रुपयाचं निवारण करून शेळके कुटुंबियाला न्याय देण्यात यावा, अशी आमची विनंती आहे.
मी संतोष मोकळे, राष्ट्रीय रिपब्लिकन प- पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष आहे. आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. रंजना विठ्ठल शेळके कर्जदार, पती नामे विठ्ठल कडबा शेळके, राहणार टाकळी ईश्वर कन्नड, छत्रपती संभाजीनगर यांनी दोन हजार चौदा मध्ये साडेसात लाख रुपये कर्ज आदर्श महिला नागरिक बँकेकडून घेतलं होतं. त्यांनी त्या मोबदल्यात त्यांचे हप्ते साडेसहा लाख रुपये भरलेले आहेत. तरी सुद्धा बँक बँकेच्या बँकेवर प्रशासन आहे. बँकेच्या प्रशासनाच्या वतीने व बँकेच्या वतीने सातत्याने जे कर्जदार आहेत अं, विठ्ठल कडबा शेळके हे मयत झालेले आहेत. परंतु बँक मयत झाल्यानंतरही तुमच्या दा- जमिनीची किंवा याची अं, ताब्यात घेऊ अशा प्रकारची जप्तीची कारवाईची नोटीस त्यांनी दिलेली आहे आणि त्या क- एका महिन्याच्या आत भरण्याची त्यांनी अशी नोटीस दिलेली आहे. त्यांच्यावर हा अन्याय चालू आहे. त्यांचे म- मुलगा येथे या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. त्यांना राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. जर त्यांना आज त्यांना जर त्वरित न्याय मिळाला नाही तर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे असे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल, असं मी या ठिकाणी इशारा देतो.